श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी हे दोन शब्द बोलायचे. हे शब्द बोलल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने आज करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपण आपले इच्छा असतात, म्हणजे बऱ्या बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की माझं स्वतःचं घर व्हावं, माझी स्वतःची गाडी असावी किंवा इतरही ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतात ते खूप कष्ट करून मेहनत करूनसुद्धा आपल्या पूर्ण होत नसतील, तर आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा हे दोन शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. कारण प्राचीन काळामध्ये जे ऋषीमुनी होते ते आवर्जून या मंत्राचा जप हा करत असे. जर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करणं शक्य झालं नसेल तर फक्त तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला संपूर्ण पौर्णिमेचं फळ हे प्राप्त होणार आहे. फक्त पौर्णिमेलाच नाही तर तुम्ही जर या मंत्राचा पठण दररोज रात्री झोपण्यापूर्वी केलं तर तुम्हाला स्वतःहून त्या मंत्राच्या प्रभावाने आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडलेले दिसायला मिळतील. ह्या मंत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, वाईट वेळ जी आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे त्या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्याकरता अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता हा श्लोक कोणत्या ग्रंथामध्ये आपल्याला भेटेल? तर हा आपल्याला भागवत स्तुती संग्रह अध्याय चौथा, द्वारका लीला अध्याय सात, जरासंधाचा वध आणि तुरुंगातून मुक्त झालेल्या राजांनी शिशुपालाची स्तुती, तिथे तुम्हाला हा श्लोक आढळून येईल. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. हा मंत्राचा जप केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण कोणत्याही प्रकारची वाईट संकट आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या किंवा आपल्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये येत नाही. आता हा मंत्र आपल्याला किती वेळा बोलायचा? तर तुम्ही एक वेळा बोलू शकतो, सात वेळा बोलू शकतो, अकरा वेळा बोलू शकतात, एकवीस वेळा बोलू शकतात किंवा एकशे आठ वेळासुद्धा हा मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. हा मंत्राचा जप करण्याकरता जेव्हा तुम्ही झोपायला जाणार तर तुमचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला नसावा, इतर कोणत्याही दिशेला असला तरीही चालणार आहे. आपल्याला हात जोडायचे आहेत आणि ह्या मंत्राचा जप हा पूर्ण मनोभावे करायचा आहे. तुम्ही करून तर बघा. हा उपाय केल्यामुळे किंवा ही सेवा केल्यामुळे आपल्याला जी बऱ्याचदा काय होतं, काही लोकांना चांगली झोप लागत नाही, सारखी वाईट स्वप्न येत असतात, खूप प्रयत्न करूनसुद्धा झोप लागत नाही, शांत झोप लागत नाही, तर तुम्हाला चांगली झोप लागायला लागेल आणि उगवणारा जो दिवस आहे तो तुमचा खूपच शुभ असेल. अशा रीतीने तुम्हाला दररोज हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करून पहा, खूपच त्याचा तुम्हाला चमत्कारिक असा फायदा तुमच्या आयुष्यामध्ये मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.